आणि एक मोठी महत्त्वाची बातमी समोर येते. आज संघ आणि भाजपची मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होणार आहे. काही मंत्र्यांसह संघ प्रमुख या बैठकीसाठी उपस्थित राहणार आहेत. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला विशेष महत्त्व आहे. यापूर्वी सुद्धा संघानं आपल्या वेगवेगळ्या पत्रकांमधनं, वेगवेगळ्या मासिकांमधून आपली भूमिका स्पष्ट केलेली होती. तसंच उघड नाराजी जी आहे ती राष्ट्रवादी संदर्भात आणि अजित पवार संदर्भात व्यक्त केली होती. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आपल्यासोबत आहेत. अभिषेक, काय अधिक माहिती या बैठकीसंदर्भात?
10 वाजता यशवंत भवनला ही बैठक जी आहे आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. एकूणच मागील अनेक दिवसांमध्ये आपण बघितलं की अजित पवार महायुतीमध्ये आल्यानं कुठेतरी संघ विचाराचे जे कार्यकर्ते आहेत भाजपमधले ते देखील आपल्याला नाराज पाहायला मिळतात आणि त्यामुळे एकूणच विधानसभा निवडणुका तोंडावर आहे. लोकसभेमध्ये बसलेला जो फटका आहे त्याला कुठेतरी काउंटर करण्याचा प्रयत्न सध्याला भाजपकडनं होताना पाहायला मिळतो आहे. एकूण वारंवार आपण जर का बघितलं तर बैठकांचा सिलसिला हा दिसतोय. यातच भाजपचे महत्वाचे नेते असतील, संघटन मंत्री असतील, हे सगळे संघाचे जे कार्यकर्ते आहेत, संघाचे जे महत्वाचे नेते आहेत त्यांच्याशी आता भेट जी आहे ती आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. एकूणच या बैठकीमध्ये नेमकं काय हाती येत आहे हे बघणं महत्वाचं असेल. मात्र अजित पवार हा मुद्दा महत्वाचा असणार आहे. एकूण अजित पवार हे महायुतीमध्ये कुठेतरी आल्यामुळे मिठाचा खडा पडलाय का अशा प्रकारच्या चर्चा ज्या आहेत त्या आपल्याला होताना पाहायला मिळालेल्या होत्या. एकूणच कुठेतरी भाजपच्या परफॉर्मन्सवर प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित होताना दिसत होते आणि त्यामुळेच याच संदर्भात ही बैठक जी आहे ती महत्वाची ठरू शकते.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद अभिषेक या संपूर्ण माहितीसाठी.